नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. प्रत्येक हिवाळ्यामध्ये आपण आळीवाचे लाडू तर करतच असतो, परंतु घरातील मुलं ते तितकेसे आवडीने खात नाहीत. म्हणूनच घरातील लहानांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येकजण आवडीनं खातील असा एक पदार्थ आपण आज पाहतोय. आज आपण पाहतोय आळीवाची गुळपापडी. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीपेक्षा वेगळी अशी जिभेवर ठेवता क्षणी विरघळणारी खुसखुशीत आळीवाची गुळपापडी. आळीवाची गुळपापडी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आपण ज्या पिठाच्या रोज पोळ्या करतो ना तेच पीठ आपल्याला इथे वापरायचं आहे आणि हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं नाहीये. 25 ग्रॅम बदाम, 25 ग्रॅम काजू, 25 ग्रॅम अक्रोड मगज घ्यायचे, किंवा मग तुम्हाला ग्रॅममध्ये घेणं शक्य नसेल तर 20 बदाम, 15 काजू आणि 10 अक्रोड मगज घ्यायचे ते. 1 टेबलस्पून लाल भोपळ्याच्या बिया आणि 1 टेबलस्पून सूर्यफुलाच्या बिया घ्यायच्यात. ग्रॅममध्ये म्हणाल तर 20-20 ग्रॅम. 25 ग्रॅम किंवा पाव वाटी डिंक पावडर घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे मार्केटमध्ये डिंक पावडर विकत मिळते. जर तुम्हाला डिंक पावडर विकत नाही ना मिळाले तर आपला रेग्युलर मोठा डिंक असतो ना तो मिक्सरमधून थोडा फिरून घ्यायचा, म्हणजे अशा प्रकारे बारीक होतो. पाव वाटी डेसिकेटेड कोकोनट आणि 1 वाटी म्हणजे साधारण 100 ग्रॅमच्या आसपास आपल्याला आळीव घ्यायचे आहेत. 25 ग्रॅम जवस आणि एक मोठी वाटी म्हणजे आपण जेवढं गव्हाचं पीठ घेतले ना तेवढीच वाटी भरून आपल्याला बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ, गूळ आणि डेसिकेटेड कोकोनट हे सोडून सर्व जिन्नस घालायचे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला न भाजताच बारीक करून घ्यायचे. आळीव मात्र आपल्याला सगळे बारीक करून घ्यायचे नाही आहेत, मूठभर किंवा 2 टेबलस्पून आळीव आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे. जरी आपण डिंक पावडर वापरली असली ना तरी या सगळ्या जिन्नसांबरोबर ती आणखीन थोडीशी बारीक होईल आणि मिक्ससुद्धा होईल, म्हणून डिंक पावडरसुद्धा आपल्याला घालायची आहे. आणि आपल्याला हे सर्व जिन्नस अगदी बारीक करायचे नाहीत आणि मिक्सर फिरवताना आपल्याला थांबून थांबून फिरवायचं आहे. जर आपण मिक्सर एकसारखा फिरवत राहिलो ना तर आतमध्ये सगळ्या जवळपास तेल बिया आहेत त्यांना तेल सुटेल आणि आपलं सगळं मिश्रण चिकट होईल. 3-4 वेळा फिरून झाल्यानंतर एकदा झाकण उघडायचं आणि आपले जिन्नस बारीक झालेत का ते पाहायचे. हे पहा, आपल्याला हवे तेवढे अजून बारीक झालेले नाही आहेत. पुन्हा एकदा 2-3 वेळा फिरून घ्यायचे. आता मात्र आपले जिन्नस बारीक झालेत. बारीक म्हणजे आपल्याला याची भरड तयार करून घ्यायची, खूप बारीक फाईन अशी पावडर करायची नाहीये. हे पहा, अशा प्रकारे यामध्ये आपले आळीव पूर्णपणे बारीक होत नाही, थोडेसे अर्धवट राहतात, परंतु तसे झाले तरी सुद्धा चालणार आहे. आपले सगळे जिन्नस बारीक करून झालेत, म्हणजे त्यांची भरड तयार झाली आहे. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि आपल्याला 1 वाटी साजूक तूप घ्यायचे. 1 वाटीपैकी आपल्याला पाव वाटी साजूक तूप कढईमध्ये घालायचे. तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचे आणि मंद ते मध्यम आचेवर हे पीठ आपल्याला एकसारखं तुपामध्ये परतत राहायचं आहे. आपण आज इथे पातळ असं साजूक तूप म्हणजे वितळलेलं साजूक तूप वापरतोय, पण तुम्ही घट्ट साजूक तूप वापरलं तर अर्धी वाटी साजूक तूप वापरा.
आपण बेसन लाडूचं पीठ कसं मंद ते मध्यम आचेवर सावकाशपणे तुपावर भाजून घेत असतो, त्याच प्रकारे आपल्याला हे पीठ घाई न करता अगदी मंद ते मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे. आपण सुरुवातीला पाव वाटी साजूक तुपाचा वापर केलेला आहे, परंतु जसजसं हे पीठ भाजत जाईल ना तसतसं आपल्याला यामध्ये एक एक दीड दीड चमचा साजूक तूप घालत जायचं आहे आणि पुन्हा भाजायला सुरुवात करायची आहे. अशा आपल्याला 3-4 वेळा करायचं आहे. आपण ही गुळपापडी तयार करताना दूध, पाणी कशाचाही वापर करणार नाही आहोत, त्यामुळे ती पौष्टिक असणार आहे, स्वादिष्ट तर ती होणारच आहे आणि अजिबात पाण्याचा दुधाचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे ती टिकाऊसुद्धा होणार आहे. आणि मुळात म्हणजे ही गुळपापडी इतकी स्वादिष्ट आणि क्रिस्पी खुसखुशीत होणार आहे ना, तुम्ही कितीही टिकवायचं म्हटलात ना तरी ती अजिबात शिल्लक राहणार नाही आहे, लगेचच फस्त होणार आहे. हो, आणि ती लगेच फस्त देखील व्हायला हवी, कारण लहान मुलांच्या दृष्टीनं तर ही गुळपापडी खूपच पौष्टिक आहे. कारण यामध्ये सगळे नट्स, सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, जवसाच्या बिया आणि मुख्य म्हणजे आळीवाच्या बियांचा वापर केलेला आहे आणि आपण हे सगळं साजूक तुपामध्ये करतोय. हे पहा आपलं पीठ भाजून झालेलं आहे. भाजून झाल्यानंतर हे पहा अशा प्रकारे हे पीठ पातळ होतं. एवढं पीठ भाजायला मला जवळजवळ 12 ते 15 मिनिटं लागली आहेत. आता आपण जे मगाशी अळीव बाजूला काढून ठेवले होते ना, ते अळीव यामध्ये घालायचे आहेत आणि 1 मिनिट मंद आचेवर एकसारखे परतत राहायचे आहेत, त्यामुळे ते छान तळले जातात, क्रिस्पी होतात. अळीव 1 मिनिट परतून झाल्यानंतर आपण मिक्सरवर जे सगळे जिन्नस बारीक म्हणजे ज्यांची भरड तयार करून घेतली ना, ती सगळी भरड यामध्ये घालायची आणि 2-3 मिनिटं मंद आचेवर एकसारखी भाजत राहायची. सगळे जिन्नस भाजून न घेता आणि डिंकसुद्धा तळून न घेता कसा काय बरं मिक्सरवर डायरेक्ट बारीक केला अशी तुम्हाला शंका आली असेल, परंतु पाहिलं ना आपण 1 वाटी तुपाचा वापर केला, या तुपामध्येच आपले सगळे जिन्नस व्यवस्थित तळून होतात आणि आपला डिंकसुद्धा मंद आचेवर व्यवस्थित तळला जातो, फुलला जातो, त्यामुळे तो दातांना अजिबात चिकटत नाही. हां, आपण डायरेक्ट डिंक वापरला असता तो तर तळला गेला नसता, परंतु आपण पावडरचा वापर केला आहे आणि शिवाय ती पावडरसुद्धा आपण मिक्सरवर बारीक करून घेतली आहे. डिंकामुळे आपली गुळपापडी पौष्टिक तर होतेच, शिवाय क्रिस्पी आणि क्रंचीसुद्धा. जितकं तुम्ही साजूक तूप या रेसिपीसाठी व्यवस्थित वापराल ना तितके आपले सगळे जिन्नस व्यवस्थित यामध्ये तळले जातील आणि क्रंची होतील. हे पहा गव्हाचं पीठ भाजून घेताना 2 टेबलस्पून साजूक तूप उरले, ते सुद्धा आता यामध्ये घालायचे आणि 2-3 मिनिटं आपल्याला हे सगळे जिन्नस मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचे. सगळे जिन्नस व्यवस्थित तळून झाले ना की आपले हे मिश्रण तूप सोडायला सुरुवात करतं आणि पातळ होतं. हे पहा आपलं मिश्रण पातळ झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी डेसिकेटेड कोकोनट म्हणजे सुक्या खोबऱ्याची पावडर घालायची आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाल्यानंतर मिनिटभर परतून घ्यायची. खोबऱ्याला भाजायला खूप वेळ लागत नाही आणि पावडर असल्यानंतर लगेचच भाजून होते. आणि हो, जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट उपलब्ध नसेल तरी काहीच हरकत नाही. आपलं रेग्युलर जे सुकं खोबरं असतं ना त्याचं पाठीमागील चॉकलेटी रंगाचं साल साल कटरच्या साहाय्यानं काढून घ्यायचं आणि किसणीच्या बारीक होलच्या साहाय्यानं आपल्याला हे खोबरं किसून घ्यायचं आणि त्याचा वापर करायचा आहे. डेसिकेटेड कोकोनट मिक्स करून झाल्यानंतर 1 मिनिट भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 टीस्पून वेलची सुंठ जायफळ पूड घालायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपण गुळपापडी तयार करतोय त्यामुळे वेलचीपेक्षा जायफळ आणि सुंठाचा वापर जास्त करायचा आहे. वेलची पावडर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक चिरलेला काळा गूळ घालायचा आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ का एकदा व्यवस्थित मिक्स झाला ना तर ताबडतोब आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा गूळ आपल्याला बंद असलेल्या गॅसवर एकसारखा हलवत हलवत वितळून घ्यायचा आहे. गॅस चालू असताना आपल्याला पूर्णपणे गूळ वितळून घ्यायचा नाहीये, अन्यथा तो करपतो आणि आपलं मिश्रण कडक देखील होतं. हे पहा, आपला गूळ पूर्णपणे वितळला आणि मिक्स देखील झालेला आहे आणि मिश्रण गोळा देखील व्हायला सुरुवात झालेली आहे. मिश्रण परतायला सुरुवात करण्या अगोदरच मी इथे स्टीलच्या ताटाला साजूक तूप लावून घेतलं होतं. या साजूक तूप लावलेल्या ताटामध्ये आपल्याला हे गरमागरम मिश्रण घालायचं आहे आणि उलटण्याच्या सहाय्यानं ते व्यवस्थित गोलसर पसरवून घ्यायचं आहे. एकदा का उलटण्याच्या सहाय्यानं व्यवस्थित गोलसर पसरून झालं ना की हे पहा, आपल्या घरातील एखाद्या वाटीच्या सहाय्यानं ते आपल्याला प्लेन करून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे. पाहिलं ना तुम्ही आपलं मिश्रण कसं सरसर पसरलं गेलं ते आणि कडकसुद्धा झालेलं नाही आहे, त्यामुळे खूप घाई करायची गरज नाही. हो, पण हे असं परफेक्ट मिश्रण होण्यासाठी एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, आपल्याला 1 वाटी गव्हाच्या पिठासाठी 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे आणि हा गूळ आपल्याला वाटीमध्ये दाबून दाबून भरायचा आहे, वरचेवर भरायचा नाहीये. मिश्रण ताटामध्ये व्यवस्थित पसरवून झाल्यानंतर मिश्रण कोमट होण्यासाठी हे ताट आपल्याला 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर मिश्रण कोमट असतानाच आपल्याला सुरीच्या साहाय्यानं हे पहा अशा पद्धतीनं याच्या काजू कतलीच्या आकाराच्या वड्या कापून घ्यायच्यात. म्हणजे आपण कापण्या कशा कट करतो अगदी तसंच, परंतु जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चौकोनी वड्या देखील पाडू शकता. पाहताय ना तुम्ही आपल्या वड्या कशा सरसर सरसर कट होत आहेत, सुरीला तर अजिबात चिकटत नाहीच आहेत, शिवाय ताटापासून पहा कशा लगेचच वेगळ्या होत आहेत. यावरूनच अंदाज येतो की आपली गुळपापडी किती क्रिस्पी आणि क्रंची असणार आहे. जर मिश्रण कोमट करण्याइतपत तुमच्याकडे वेळ नसेल ना तर हे ताट 10 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. फ्रीजमध्ये ठेवायचं, फ्रीझरमध्ये नाही, आणि 10 मिनिटांनंतर बाहेर काढायचं. हो, परंतु लक्षात ठेवा, वड्या पाडण्या अगोदर हे मिश्रण थोडंसं कोमट असायला हवं, नाहीतर वड्या व्यवस्थित पडणार नाहीत, सगळं मिश्रण वेडंवाकडं ताटामध्ये तुटेल. मी तुम्हाला एक वडी सोडून दाखवतो. पाहताय ना तुम्ही विनासायास कशी पटकन सुटली आपली वडी. आणि आपण ज्या अख्ख्या आळीव गव्हाच्या पिठाबरोबर परतून घेतलेत ना त्यामुळे टेक्स्चर पहा किती सुंदर आलंय आणि खाताना दातांमध्ये आल्यानंतर ते खूप छान वाटणार आहे, अगदी क्रिस्पी. गुळपापडी दिसायला इतकी सुंदर दिसतीये ना की अख्खी गुळपापडी तोडावीशी वाटत नाहीये. मी तुम्हाला कडेची गुळपापडी तोडून दाखवतो. पाहताय ना तुम्ही किती पटकन तुटली गेली आहे. सॉफ्ट मऊ तर ती झालीच आहे, शिवाय क्रिस्पी आणि क्रंची देखील. आणि पहा बरं कसा लगेच चुरा होतोय, जिभेवर ठेवता क्षणी तर ती पूर्णपणे विरघळते, चावण्याची गरजच पडत नाही.
आहे की नाही आळीवाच्या लाडूंना उत्तम पर्याय?
मग तुम्हाला पण जर आळीवाचे लाडू खाऊन कंटाळा आला असेल तर अशा वेगळ्या प्रकारची गुळपापडी तुम्ही करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.